माहिती अधिकार कार्यकर्ते महासंघाचे संस्थापक अध्यक्ष श्री सुभाष बसवेकर साहेब आपल्यासोबत आहेत. काय सांगाल सर, आज या ठिकाणी माहिती अधिकार कार्यकर्ते महासंघाच्या कार्यकर्ता मेळावा होता, कसा प्रकारचा या ठिकाणी प्रतिसाद मिळाला कार्यकर्त्यांकडून, काय सांगाल?
हां, माहिती अधिकार कार्यकर्ता फेडरेशनचा राज्यव्यापी अधिवेशन आणि कार्यकर्त्याचा मेळावा इथं आयोजित आज करण्यात आला होता आणि त्याला अतिशय उत्तम, उत्साहवर्धक आणि मोठा प्रतिसाद महाराष्ट्रातून मिळालेला आहे. महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून, 252 तालुक्यातून आणि सुमारे 23 जिल्ह्यातून कार्यकर्ते इथं आलेले आहेत. आणि माहिती अधिकार हा सरकारला नको आहे, अधिकारी त्याचा विरोध करत आहेत, समाजही आपल्या पाठीशी फारसा नाही, परंतु माहिती अधिकार कायदा वाचवायचा असेल तर जागरूक नागरिक आणि माहिती अधिकार कार्यकर्त्यांनीच प्राणपणाला लावले पाहिजे तर वाचेल. कारण हा संविधानातला आणि भारतीय लोकशाहीतला अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय सुंदर आणि अतिशय उपयोगी असा कायदा आहे. परंतु ह्या कायद्याच्या नरडीला नख लावण्याचा प्रयत्न सरकार करतंय. तो प्रयत्न हाणून पाडण्यासाठी आपली शक्ती जास्तीत जास्त सरकार दरबारी दाखवणं आणि आपण खूप मोठ्या प्रमाणात संघटित होऊन सरकारवर दबाव आणून सरकारला माहिती अधिकार कायदा मारण्यापासून प्रवृत्त करून माहिती अधिकार कायदा सशक्त करणं, ह्याच्यासाठी आपण अधिवेशन बोलवलेलं आहे.
नक्की सर, आपण पाहिलं असेल की माहिती अधिकार आपण जेव्हा अर्ज करतो, दोन दोन वर्षे जे अपील आहेत निकाली निघत नाही आहे, त्याच्यानंतर तक्रार निकाली निघत नाही, यासाठी आपला कार्यकर्ता महासंघ काय करणार आहे, उपाययोजना काय सांगाल?
दोन दोन वर्ष, तीन तीन वर्ष अपील निकाली निघत नाहीत. आज सगळ्या खंडपीठात मिळून साधारणतः 90,000 अपिलाची प्रलंबित आहेत. हा सरकारचा शुद्ध चावटपणा आहे. सरकार जाणीवपूर्वक आयुक्त नेमणूक करत नाही. आपल्या इथं कायमस्वरूपी आयुक्ताच्या तीन चार जागा तरी सरकार रिक्त ठेवतं आणि त्यामुळे अपिलाची संख्या वाढते. या कायद्यातला प्राण आहे आयुक्तांना शिक्षा करणं. आयुक्त शिक्षा करत नाहीत. सनदी नोकरशहा, ज्यांनी आयुष्यभर भ्रष्टाचार केलेला आहे, लाच खाल्लेली, अशा लोकांना त्या पदावर बसवलं जातं. हे हेतुपूर्वक केलं जातं. माहिती अधिकार कायद्याचा प्रभाव कमी करण्यासाठी आणि त्याची शक्ती कमी करण्यासाठी हा सरकारचा डाव आहे असं माझा आरोप आहे सरकारवर. परंतु आपण हा सरकारचा डाव आपण संघटित होऊन हाणून पाडू आणि जे सरकार आयुक्त वेळेवर नेमणूक करणार नाही आणि माहिती अधिकार कायद्याचा मारक ठरेल त्या सरकारच्या विरोधात मतदान करायचं आणि ते त्यांचे लोक पाडायचे, अशा पद्धतीने आपल्याला पुढे कार्यक्रम घ्यावा लागणार आहे.
काय सांगाल सर, या कार्यक्रम पाहुणे कोण होते, काय सांगाल आणि त्यांनी या ठिकाणी काय मार्गदर्शन केले?
या कार्यक्रमासाठी माहिती अधिकार कायद्याचे जनक अण्णा हजारे साहेब हे प्रमुख मार्गदर्शक होते. ते आपल्या काय आले, त्यांनी सर्व कार्यकर्त्यांना आदेश दिले, अतिशय उत्तम मार्गदर्शन केलं आणि माहिती अधिकार कायद्यातला महाराष्ट्रामधला हा आदर्श आहे अण्णा हजारेजी आणि त्यामुळं कार्यकर्त्यामध्ये उत्साह निर्माण झाला. त्यानंतर विवेक वेलणकर सर जे माहिती कायद्यातले तज्ज्ञ आहेत, त्यांनी सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा भरेल अशा पद्धतीनं फार चांगलं मार्गदर्शन केलं आणि सकाळचं सत्र अतिशय चांगल्या पद्धतीने यशस्वी झालं. सगळ्याच्या चेहऱ्यावर ते दिसून येत होतं.
सर, शेवटचा प्रश्न, काय सांगाल, या ठिकाणी किती कार्यकर्ते उपस्थित होते आणि कुठून कुठून कार्यकर्ते आले होते, काय सांगाल?
मी मागा सांगितलं तुम्हाला की गोंदियापासून ते रत्नागिरीपर्यंत आणि कोल्हापूरपासून ते नंदुरबारपर्यंत सगळ्या जिल्ह्यातून कार्यकर्ते आले होते आणि मोठ्या प्रमाणात त्याला कार्यकर्त्यांनी उत्साह दाखवलेला, उपस्थिती दाखवलेली आणि एक सर्वसाधारण असं विधान करता येईल की आपलं अधिवेशन फार चांगल्या पद्धतीनं सक्सेसफुल होत आहे.
Thank you. नक्कीच आपण या ठिकाणी पाहू शकतो की माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीने राळेगण सिद्धी या ठिकाणी आज माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचा मेळावा होता आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून कार्यकर्ते उपस्थित झाले होते. या ठिकाणी अण्णासाहेब हजारे उपस्थित होते, विवेक वेलणकरजी होते, तसेच माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे जे संचालक अध्यक्ष असतील सुभाष बसवेकर साहेब ते सुद्धा होते. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांनी हजेरी लावली होती. कार्यकर्त्यांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी हजेरी लावली. त्याला मुख्य कारण म्हणजे माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचा हा जो एक चळवळ आहे, ही चळवळ शेवटच्या नागरिकांपर्यंत जावी, शेवटच्या नागरिकांपर्यंत माहिती अधिकार चा जो कायदा आहे त्याची माहिती व्हावी, हाच त्यामागचा सुद्धा हेतू आहे. कार्यक्रमामध्ये येण्यामागचा काय हेतू आहे तुमचा, काय सांगाल?
या कार्यक्रम मागे येण्याचा हेतू आज आहे की आज इथे जे RTI कार्यकर्त्यांची जी उपस्थिती आहे, शेवटच्या लोकांपर्यंत ह्या कायद्याची तरतूद व्हावी आणि त्यांना माहिती व्हावी, हेच त्याचं मुख्य ध्येय होतं. 2005 अधिनियम कायदा जो लागू झालेला आहे, पण अद्याप अजूनसुद्धा त्याची अंमलबजावणी कुठे होत नाही आणि सरकारी अधिकारी जे आहेत ते दक्षता घेत नाही आणि अजूनही त्याचा कमी प्रभाव आपल्याला आज सरकारी प्रशासनामध्ये आपल्याला दिसून येतो आणि त्याचं पुढे काहीतरी अजून मोठं स्वरूप व्हावं यासाठी हा कार्यक्रम घेण्यात आला होता.
काय सांगाल, तुमचा नेमका परिचय काय, कुठून तुम्ही आले या ठिकाणी?
माझं नाव योगेश देवरे, मी गुजरातवरून आलो होतो.
Thank you. आपल्यासोबत अजून एक या ठिकाणी कार्यकर्ते आहेत. काय सांगाल, तुमचा काय परिचय आहे, कुठून आले तुम्ही?
मी लेकेश कावडे, गोंदिया जिल्ह्याहून आलो. आम्ही कालच इथं पोहोचला. माहिती अधिकार कार्यकर्त्यांना उत्साह निर्माण, नवीन उत्साह, नवीन जोश निर्माण होण्याकरता हा मेळावा माहिती अधिकार महासंघातर्फे ठेवण्यात आला आणि इथे आपल्या महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातून कानाकोपऱ्यातून इथं सदस्य जे नोंदणीकृत सदस्य आहेत ते इथं हजर झालेले आहेत आणि सगळ्यांना माहिती अधिकाराची जी आता माहिती अधिकार जो घात म्हणजे आघात होत आहे त्याची जी म्हणजे त्याचा जो व्यापक प्रचार व्हायला पाहिजे तो होत नाही आणि त्याची जी त्याच्यामुळे जो शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांचा जो धाक कमी झाला आहे, जो शासनाने कायद्यात अनेक चुकीच्या तरतुदी करून त्या माहिती अधिकाऱ्याला कमजोर करण्याचा प्रयत्न, जसे माहिती आयुक्ताची नियुक्ती न करणे, एक द्वितीय अपिलाचे 2-2 3-3 वर्ष वेळ लावणे, माहिती अधिकार निकाली न काढणे, प्रथम अपिलाच्या मध्ये सुद्धा जाऊनसुद्धा माहिती न मिळणे, ह्या पुष्कळशा चुकीच्या नियोजन झालेलं आहे. त्याबद्दल जागरूकता निर्माण व्हावी, कार्यकर्त्यामध्ये नवा उत्साह जोश निर्माण व्हावा यासाठी हा कार्यकर्ता संमेलन इथं आयोजित करण्यात आलेला आहे.
ठीक आहे, आपण या ठिकाणी आलात, काय सांगाल, काय अनुभव मिळाला?
नाव सांग.
साहेबराव वाघ, मालेगाव, जिल्हा नाशिक. आज राळेगण सिद्धी हे माहिती अधिकार केंद्राचा जनक असलेले अण्णासाहेब हजारे यांचं आज प्रभावीपणे थोडक्यात आणि प्रभावीपणे त्यांचे मार्गदर्शन आहे. माहिती कार्यकर्त्यांमध्ये चेतना निर्माण व्हावी आणि ऊर्जा निर्माण व्हावी या उद्देशाने माहिती कार्यकर्ता फेडरेशनने हे आयोजन आज अधिवेशनासाठी केलेलं होतं. मूलतः प्रश्न असा आहे की कायदा खूप प्रभावी आहे, परंतु त्याची अंमलबजावणी करताना जी शासकीय अधिकारी किंवा शासकीय यंत्रणेची निष्क्रियता आहे, किती उदासीनता आहे आणि त्याच्यावर नेमके कार्यकर्त्यांनी काय करावं, तो कायदा प्रभावीपणे कसा राबवता येईल, भ्रष्टाचार कमीत कमी कसा होईल आणि त्याच्यात जनसामान्यांचं हित कसं जोपासलं जाईल, याच्यासाठी कार्यकर्ता आज चार्जिंग होऊन जाणार आहे. आणि आता खरं माहिती अधिकाराच्या कायद्याच्या अंमलबजावणी एवढ्या मोठ्या अडचणी आहेत की ज्याच्याकडे आपण आशेने बघावं की ते माहिती आयोग, तर माहिती आयोगसुद्धा जसं आपण शेत कुंपणाने खाल्लं अशा पद्धतीने त्या कायद्याचा दुरुपयोग माहिती आयोगच करत आहे आणि माहिती आयोगातले जे काही यंत्रणा बसलेली आहे तिथं ती डागाळलेली आमचा स्पष्ट आरोप आहे. आणि याच्यातून कधी कधी <clears throat> काम करताना माहिती कार्यकर्ता खचतो, त्याला पाहिजे तसे चांगले अनुभव, अनुकूल अनुभव येत नाहीत आणि त्याच्यातून तो उदासीन होऊ नये. त्या माहिती अधिकार कायदा किती प्रभावी आहे, त्याचे कशा पद्धतीने अंमलबजावणी करावी याची एक प्रेरक आहे स्थिती आता आज अधिवेशनाच्या निर्मात्याने या कार्यकर्त्यांना मिळणार आहे आणि आज तो यशस्वीरित्या झालेला आहे. त्या फेडरेशनचे जे अध्यक्षच माननीय बसवेकर साहेब यांनी अगदी सुंदर आणि चांगली कल्पना आणली आणि त्याच्यातून आज सगळा कार्यकर्ता हा चार्जिंग होऊन आणि समाजाच्या हितासाठी 100% काम करेल अशी आम्हाला खात्री आहे.
नक्कीच आपल्यासोबत काही आहेत, काय सांगाल, तुमचा काय परिचय आणि कुठून आलात तुम्ही?
मी सुभाष दराडे, माहिती अधिकार कार्यकर्ता, नाशिक जिल्हा. ह्या कार्यक्रमाचा आजचा जो काही उद्देश आहे, आपल्या माहिती अधिकार कायद्याचे जनक आदरणीय अण्णासाहेब हजारे यांनी जे काही उपोषण आंदोलन करून जे काही देशाकरता जे काही योगदान दिलं, जी काही तपश्चर्या केली, त्या अण्णा हजारे साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून या नवीन असलेल्या कार्यकर्त्यांनी त्याचा आदर्श घ्यावा, त्याची अंमलबजावणी करावा आणि अण्णांचा एक त्यांचा जो प्रचार आहे तो आपल्या महाराष्ट्रातून पूर्ण देशामध्ये जात जावा, हाच आमचा उद्देश आहे. आणि मी सर्व मीडियावाल्यांचे आभार मानतो की त्यांनी चांगल्या पद्धतीने आम्हाला प्रतिसाद दिला.
नक्कीच आपल्यासोबत समोर या इकडे. नक्कीच आपल्यासोबत अजून काय, कुठून आले तुम्ही, काय परिचय तुमचा?
मी संजय बघेले, जिल्हा गोंदिया, तालुका गोरेगाववरून आहे. आम्ही या माहिती अधिकार फेडरेशनच्या कार्यक्रमासाठी राळेगण सिद्ध इथं उपस्थित झालेलो आहोत. त्यात आम्हाला असं दिसून आलेलं आहे की संपूर्ण महाराष्ट्रातून माहिती अधिकार कायद्याची अंमलबजावणी व्हावी व हा कायदा जिवंत राहावा अशी प्रत्येक माहिती अधिकार कार्यकर्त्यामध्ये तळमळ दिसून आलेली आम्हाला. याच्यातून आम्हाला ज्यांनी प्रबोधन केलं अण्णा हजारे यांनी खूप छान व असं सुंदर प्रबोधन दिलं की कार्यकर्त्यामध्ये, प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये ऊर्जा निर्माण व्हावी. आणि जसेच आपले ज्येष्ठ समाजसेवक तसेच माहिती अधिकार कार्यकर्ते विवेक वेलणकर सर यांनीसुद्धा योग्य एवढं सुंदर मार्गदर्शन दिलं ना, प्रत्येक कार्यकर्त्या म्हणजे अशी ऊर्जा भरून काढली की ती ऊर्जा आता मला तर वाटत नाही की ती प्रत्येक कार्यकर्त्यातून उमटून दिसेल. पण आता सध्या आम्ही जी परिस्थिती बघितली ती आम्हाला कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर दिसून येते. तरी पण हा कार्यक्रम एवढा चांगल्या रीतीनं पार पडला व हा कायदा जिवंत ठेवण्यासाठी ज्यांनी एवढा प्रतिसाद दिला त्या सर्व कार्यकर्त्यांचा मी आभार व्यक्त करतो.
नमस्कार, मी राजेंद्र ढमढेरे, तळेगाव ढमढेरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे इथून आलेलो आहे. माहिती अधिकार कायद्याबद्दल जर सांगायचं झालं थोडक्यात तर आपला भारत हा लोकशाही प्रधान देश, काश्मीर ते कन्याकुमारी खंडप्राय देश, 130 लोकसंख्या, 130 कोटी लोकसंख्या आणि ह्या लोकसंख्येला शांततापूर्ण जीवन जगण्यासाठी जे कायदे कानून बनवलेले आहेत हे सगळे कायदे कानून जनतेने कसं वागावं, म्हणजे जे जनता ही देशाची मालक आहे त्या जनतेलाच बंधनं घातलेली आहेत सगळ्या कायद्यांच्या. परंतु माहिती अधिकार हा एकमेव असा कायदा आहे की तो शासनानं आणि प्रशासनामधले जे अधिकारी आहेत यांनी कसं वागावं, जनतेची सेवा की ज्या खऱ्या अर्थाने ज्यांना ज्या कामासाठी नियुक्त केलेलं आहे ते काम त्यांनी निमूटपणे इमानदारपणे कसं करावं हे जाणीव करून देणारा हा कायदा आहे. परंतु त्याला जाणीवपूर्वक कुठंतरी त्याचं खंडन केलं जातं, त्याचा कुठंतरी त्याला मलिनता यावी, माहिती अधिकार कार्यकर्ते बदनाम व्हावेत ह्याच्यासाठी जाणीवपूर्वक षडयंत्र रचले जातात वेळोवेळी. आता आमच्या परवाच माहिती अधिकार कार्यकर्त्यावर पुण्यात हल्ला झाला, आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो आणि आमचे मार्गदर्शक विठू माऊली आणि अण्णा हजारे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माहिती अधिकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष बसवेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा कायदा जास्तीत जास्त जनतेपर्यंत, म्हणजे देशाचे खरोखर मालक आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा आणि समाजामध्ये खरी जागरूकता निर्माण करून अधिकारी आणि शासनामधले जे काही शासनकर्ते आहेत यांची जबाबदारी काय आहे याची जाणीव त्यांना निर्माण करून देण्याचं काम आम्ही माहिती अधिकार कार्याच्या अंतर्गत नक्कीच करू याचा आम्हाला अभिमान वाटतो आणि खात्री वाटते.
नक्कीच माहिती अधिकार या कायद्याला जिवंत ठेवण्यासाठी या माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीने कार्यक्रमाचे या ठिकाणी आयोजन करण्यात आले होतं.